दिवाळीमध्ये सगळीकडे चिवडा बनवला जातो. चिवडा हा अगदी वेगवेगळ्या प्रकारचा, म्हणजे पातळ पोहे, कुरमुरा, भडंग, मक्याचा, म्हणजे दगडी पोह्यांचा, भाजक्या पोह्यांचा, लक्ष्मीनारायण चिवडा असे वेगवेगळ्या प्रकार. या चिवड्यासाठी तर चिवडा मसाला अगदी अवश्य लागतोच. हा चिवडा मसाला घातल्यानंतर आपला चिवडा हा चटपटीत आणि चवदार होतो, म्हणून त्यासाठी आपण बनवणार आहोत चिवडा मसाल्याची रेसिपी. चिवडा मसाला कसा तयार करायचा ते आता आपण बघूया. त्यासाठी आपण हे सगळं साहित्य घेतलं आहे. इथे घेतलेत तीन पोहा चमचे धणे, दोन पोहा चमचे जिरे, दोन पोहा चमचे बडीशेप, आठ दहा मिरं, तीन चमचे साखर, दोन चमचे मीठ, एक चमचा काळं मीठ, दोन चमचे तिखट आणि दोन चमचे तिखटाच्यामध्ये आपण काश्मीरी तिखट घेतलं आहे. म्हणजे काय होतं, काश्मीरी तिखटामुळे चिवड्याला रंग छान येतो, म्हणून दोन चमचे तिखट बरोबर दोन चमचे काश्मीरी तिखट त्यात मिक्स करून घ्यायचं आहे. एक पोहा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग, एक पोहा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व. लिंबूसत्व वापरल्यामुळे आपण चिवड्यामध्ये साखर घालतोय, तिखट घालतोय, लिंबूसत्व तर चिवड्यात हवंच, आपण एरवी पण टाकतो. लिंबूसत्वामुळे साखर, तिखट आणि लिंबूसत्व असं सगळं मिक्स केल्यामुळे चिवड्याची चव आंबट, गोड, तिखट अशी छान चवदार होते. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्वाच्या ठिकाणी आपण आमचूर पावडर किंवा चाट मसाला वापरू शकतो. एक पोहा चमचा. आता ह्याच्यातलं हे जे सगळं साहित्य आहे म्हणजे तीन चमचे धणे, दोन चमचे जिरे आणि दोन चमचे बडीशोप, आठ दहा मिरं, हे सगळं प्रथम हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कारण काय की ह्याच्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि चिवडा मसाला जास्त टिकण्यासाठी, चिवडा जास्त टिकण्यासाठी त्याची मदत होते. म्हणून हे तीन पदार्थ हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे. हे सगळे चारही पदार्थ छान हलकेसे भाजून झाले की ते मिक्सरमध्ये टाकून त्याच्याबरोबर आपण बाकीचे जे सगळे मसाले साहित्य घेतलं आहे ते पण त्या मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपला चिवड्याचा मसाला तयार होतो. करायला अगदी सोपं आहे. बाहेरून अगदी खास आपल्याला चिवडा मसाला आणायची गरज नाही. जर घरात चिवडा मसाला नसेल तर पटकन आपण ह्या पद्धतीने चिवडा मसाला घरात करू शकतो. करायला सोपा आहे, झटपट होतो आणि घरात हा चिवडा मसाला अगदी कायम हवाच, कारण आपण वर्षभरामध्ये कायम वेगवेगळ्या प्रकारचा चिवडा हा बनवतच असतो. त्यामुळे हा मसाला घरी असणं अगदी गरजेचं आहे. तेव्हा घरीच झटपट करायचा आहे चटपटीत आणि चवदार असा चिवडा मसाला. तेव्हा आता आपण हे सगळे तीन पदार्थ आहे, धणे, जिरे, बडीशोप आणि मिरे, हे मी छान हलकेसे भाजून घेते आणि मिक्सरवरती हे सगळं टाकून दळून चिवडा मसाला तयार करून घेते.
आता बाजारातनं अगदी मुद्दामून जाऊन चिवडा मसाला आणायची गरज नाही, घरीच चट घरीच पटकन झटपट होतो. आता धणे, जिरे, बडीशोप आणि मिरे हे आता आपण सगळे एकत्र हलकेसे भाजून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यातलं सगळं मॉइश्चर निघून जातं. चिवडा मसाला टिकण्यासाठी आणि चिवडा टिकण्यासाठी त्याची मदत होते, त्यामुळे हे सगळं भाजून घ्यायचं. आता हे भाजून घेतलेले सगळे जे पदार्थ आहेत ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्याच्याबरोबर आता आपण हिंग घेतलंय, तिखट, साधं तिखट आणि चिवड्याला रंग येण्यासाठी काश्मीरी तिखट. हे आहे काळं मीठ एक पोहा चमचा, हे आहे साधं मीठ, त्याचबरोबर तीन पोहा चमचे साखर, हळद आणि हे सायट्रिक ॲसिड. इथे तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला वापरू शकता. हे सगळं आता आपण हे सगळं आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मसाला तर तयार करून घ्यायचा आहे. चिवडा मसाला आपण वाटून घेतला आहे मिक्सरवर. अगदी मस्त छान वास सुटला आहे मसाल्याचा. काढून घेऊया आपण. तेव्हा बघू शकता मस्त अगदी छान चिवड्याचा मसाला घरच्या घरी तयार झाला आहे. अगदी मस्त वास येतोय. असाच चिवडा मसाला तयार करून ठेवायचा आहे आणि हवाबंद डब्यामध्ये पॅक भरून ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही वर्षभरात केव्हाही चिवडा केला तर त्यावेळेला हा चिवडा मसाला आपल्याला पटकन वापरता येतो आणि चिवड्याची टेस्ट चवदार छान बनवता येते. मसाला एक आणि चिवडा अनेक अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या चिवड्यांमध्ये वापरला जाणारा हा एकच चिवडा मसाला. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा आणि हाईप बटन नक्की दाबा.